गावातील एका झोपडपट्टीतून दुपारच्या सुमारास अचानक आवाज आला. तसेच शेजारी आपल्या घराबाहेर पडले. झोपडीत त्यांनी जे दृश्य पाहिलं ते पाहून त्यांच्या अंगावर काटा आला. चार मुली त्यांना भयानक अवस्थेत दिसल्या. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं पाहूयात. त्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर शुक्रवारची घटना, उत्तर प्रदेशच्या बिलसंडी गावातील एका झोपडीतून ओरडण्याचा आवाज आला. चिमुकल्या मुलींचा हा आवाज. आवाज ऐकून आजूबाजूच्या परिसरातील लोक धावत आले. समोर जे दिसलं ते पाहून त्यांना धक्का बसला. त्या झोपडीला आग लागली होती. या आगीच्या विळख्यात चार मुली सापडल्या. प्रियांशी, मानवी, नैना आणि नीतू अशी त्यांची नावं. प्रियांशी आणि नैना पाच वर्षाच्या तर मानवी आणि नीतू सहा वर्षाच्या. झोपडीला आग लागल्याचं दिसताच स्थानिकांनी ती विझवण्यासाठी धडपड केली. बादल्यांनी पाणी टाकून त्यांनी ती आग कशीबशी विझवली, मात्र तोपर्यंत चार मुली जळाल्या होत्या. या आगीत तीन मुलींचा होरपळून मृत्यू झाला. जिल्हाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणाची चौकशी करण्यात येत आहे. जिल्हा प्रशासनाने प्रत्येक मुलीच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे.